जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते आधुनिक पत्रकार कार्यशाळेचे उद्घाटन करत तज्ज्ञ व मान्यवराकडून पत्रकारांना मार्गदर्शन. जिल्हा परिषदेच्या जननायक बिरसा मुंडा सभागृहात कोकण विभागीय माहिती कार्यालय, पालघर जिल्हा माहिती कार्यालय आणि कोकण विभागीय अधिस्वीकृती समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आधुनिक पत्रकारिता कार्यशाळेचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते करण्यात आले. पालघर जिल्ह्यामध्ये केंद्र व राज्य शासनामार्फत विविध विकास प्रकल्प राबवण्यात येत आहेत. तरी पत्रकारांनी शासनाच्या योजना, प्रकल्पाची सकारात्मक प्रसिद्धीद्वारे सर्वांगीण विकासात महत्त्वाचे योगदान करावे असे प्रतिपादन केले. आधुनिक काळामध्ये पत्रकारितेचे स्वरूप झपाट्याने बदलत चाललेले आहे. समाज माध्यमे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय पत्रकारितेला नवा वेग व आकार देत आहेत. याचा वापर प्रभावी आणि योग्य रीतीने करावा. प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया सोबत समाज माध्यम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता देखील दैनंदिन जीवनाचा भाग होत आहे. प्रशासनाची चूक दाखवणे पत्रकार जबाबदारी आहे, पण प्रशासन चांगले काम करीत असल्यावर त्याचे कौतुकही व्हायला हवे. आधुनिक पत्रकारितेत ए आय व डिजिटल साधनांचा प्रभावी वापर कसा करता येतो, माहिती संकलन व प्रसरण प्रक्रियेत त्यांचे महत्त्व आणि पत्रकाराने कोणती दक्षता घ्यावी याची मार्गदर्शन झाले. इंटरनेटचा वापर करून होणारे आर्थिक फसवणूक, ऑनलाईन फसवेगिरीची युक्ती तसेच असे घटनापासून बचाव करण्यासाठी लागणारी घ्यावयाची काळजी या विषयासंदर्भात मार्गदर्शन झाले. या कार्यशाळेला शेकडो पत्रकार उपस्थित होते. या कार्यशाळेमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष मनोज जालनावाला, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, पालघर जिल्हा माहिती अधिकारी राहुल भालेराव, कोकण सहाय्यक संचालक संजीवनी जाधव, प्रवीण डोंगरदिवे, प्रमुख वक्ते म्हणून समाज माध्यम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय या विषयावरील तज्ज्ञ युवराज आर्य, सायबर गुन्हेतज्ञ उमेश जोशी, संजय मिश्रा यांचे योग्य आणि मोलाचे मार्गदर्शन झाले. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.